MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
माननीय लक्ष्मणराव हाके साहेब यांनी जे आंदोलनाचा लढा उभा केलेला आहे प्रस्थापिताच्या विरोधात, सगळे सोयरेचे जे म- शासनानं अध्यादेश लागू केलेला आहे, त्याच्या आदेशाची होळी उद्याच्याला अ, एक दिवसाच्या लाक्षणिक उपोषणाच्या दिवशी करण्यात येणार. आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या आद्य आदेशाने हे सगळं उद्याच्याला कार्यक्रम करण्यात येईल आणि सर्व ओबीसी बांधवांना माझी नम्र विनंती आहे, उद्या या अ, लाक्षणिक उपोषणाला उपस्थित असावं.
हा उपोषणला माननीय हाके सर यांच्या उपोषण चालू असल्यामुळे उस्मानाबाद जिल्ह्याच्या शाखेच्या वतीनं ओबीसी उद्याच्याला एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण हा, अ, या जिल्ह्यामध्ये होणार आहे. त्या सगळे सोयरे जे काही प्रस्ताव प्रस्थापित आहे आणि तो जी आर काढण्याची जी मागणी आहे ते रद्द झाली पाहिजे आणि जर अशी काही जी आर निघाला गेला तर या जिल्ह्यातल्या पूर्णपणे सर्व ओबीसी बांधव एकत्र येऊन आम्ही प्रचंड असा मोठा लढा उभा करू असं मी जाहीर सर्वांच्या वतीनं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी उपोषणाला बसलेले त्यांना ओबीसी बहुजन पार्टी धाराशिवच्या वतीनं आम्ही लाक्षणिक उपोषण करून उद्या एकोणीस तारखेला आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करून त्यांच्या उपोषणाला जाहीर पाठिंबा या धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं आम्ही उद्या दे पाठिंबा देण्यासाठी उद्या आमचं एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.